नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही सगळ्यांनी मला म्हटलं की ताई पुरण कसं बनवलं, इतकं चिकन पुरण कसं बनवलं, त्यासाठी खास मी हा आज व्हिडिओ बनवला आहे. हे मी जे पुरण करते ते नेहमी असं सैल असतं, थोडंसं खूप जास्त कोरडं कोरडं नसतं, चिकट असतं आणि एकदम चिकन असं पुरण असतं. तर यासाठी मी आज तुम्हाला सगळे प्रमाण, डाळ, साखर, गूळ काय प्रमाणात घेते मी, हे सगळं आज मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करत बघू नका. सगळं तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये कळेल की मी पुरण कसं बनवते ते. तर सगळ्यात पहिले मी इथे चण्याची डाळ घेतली आहे, वजनाने मोजून 1 किलो घेतली आहे. पण हे मशीन सगळ्याकडे नसतं, त्याच्यामुळे आज मी तुम्हाला ही डाळ वाटीने किती भरते ते बघूया पहिले. तर 1 किलो चण्याची डाळ ही वाटीने किती भरते हे मी मोजत आहे. तर इथे जवळपास ही डाळ 4 वाट्या भरली आहे. तर 1 किलो डाळ म्हणजे इथे 4 वाट्या भरलेली आहे. ह्याच वाटीने आपल्याला आता बाकीचं प्रमाण पण घ्यायचं आहे. चण्याची डाळ धुवून घेतली आणि ह्याच वाटीने मी 4 वाटी पाणी इथं घेतलं आहे. तर ते मला कमी वाटतं आहे, तर मी अजून 2 वाट्या पाणी वाढवणार आहे. तर मी मोजून पुन्हा 2 वाट्या घेतलं, म्हणजे टोटल मी 6 वाट्या पाणी घेतलं. 4 वाट्या डाळाला 6 वाटी पाणी इथे घेतलं आहे. आणि आता याला मी 5 तास भिजू देणार आहे. चांगली ही फुगली पाहिजे भिजून, लगेच मी याच्या शिट्ट्या देणार नाही आहे. तर साधारण 4-5 तासानंतर डाळ मस्त फुगली आहे, थोडं पाणी आहे खाली, ते पाहिजेच, त्याच्यामुळे शिट्ट्या होतील व्यवस्थित. तर आता शिट्ट्या किती होऊ द्यायच्या, साधारण मी एवढ्या मोठ्या डाळीसाठी 7 ते 8 किंवा 9 शिट्ट्या पण होऊ देऊ शकते. तर त्यासाठी एक लक्षात ठेवायचं की आपण डाळ तांदळासाठी किती शिट्ट्या होऊ देतो त्यापेक्षा दुप्पट शिट्ट्या इथे होऊ द्यायच्या. तर जर याच्यातनं जर पाणी वरती यायला लागलं तर आपण शिट्टीला थोडंसं दाबून द्यायचं, पाणी जास्त बाहेर गेलं नाही पाहिजे डाळीतलं. आणि शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाला आहे आता आणि आपली डाळ इथे ना खूप व्यवस्थित शिजलेली पाहिजे. तुम्हाला मी दाखवते की डाळ कशी शिजलेली पाहिजे. खूप गरम आहे हे, चटके बसत आहे ॲक्च्युली हाताला, पण गरमच असताना आपल्याला चेक करायचं आहे. थोडं डाळीला मी फुफू करून घेतलं आणि तुम्हाला इथे दाखवते बघा, डाळ अशी एकदम चिकन शिजलेली पाहिजे. अशी डाळ नाही शिजली त्याच्यात अजून पाणी घाला आणि एक शिट्टी अजून होऊ द्या, पण अशी चिकन डाळ शिजलेली पाहिजे. आणि मी आता याला चमच्याच्या साहाय्याने या पळीच्या साहाय्याने असं थोडंसं मॅश करून घेत आहे. म्हणजे खूप असं एकदम चिकन नाही बनवायचं आपल्याला इथे, पण ही डाळ फक्त मोडली पाहिजे. कारण अशी डाळ असताना जर आपण याच्यात गूळ साखर घातलं तर ही डाळ ना कडक होऊन बसते, मग ते पुरण चिकन होत नाही. तर हे स्किप करू नका, ह्यावेळेस ही डाळ अशी चिकन करून घ्या, ही स्टेप अजिबात स्किप करू नका, यानेच पुरण खूप सुंदर होतं. तर डाळ थोडीशी इथे मॅश करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला गूळ साखरेचं प्रमाण पण किती घ्यायचं आहे ते बघून घ्यायचं आहे. ही डाळ मॅश करायला अगदी 3 मिनटं मला लागतात, खूप जास्त वेळ नाही मॅश करायची, गरम गरम असतानाच करायची. आता साखर मला घ्यायची आहे 600 ग्रॅम. 600 ग्रॅम साखर वाटीने किती होते हे मी तुम्हाला दाखवत आहे इथे.
तर 1 वाटी साखर झालेली आहे आणि 2 वाटी साखर झाली पण 600 ग्रॅम काही झालं नाही, तर थोडंसं पाव वाटी अजून साखर घेत आहे, म्हणजे 2.25 वाटी साखर मी इथे घेतलेली आहे, जी वजनी 600 ग्रॅम आहे. तसंच आपल्याला गूळ पण घ्यायचा आहे. शक्यतो लाल गूळच वापरा, त्याने पुरणाला खूप छान रंग येतो, पांढरा गूळ वापरू नका. तर याला चाकूच्या साहाय्याने मी आधी हे करून घेत आहे, चिरून घेत आहे. तर गूळ आपल्याला घ्यायचा आहे 500 ग्रॅम. तर त्याच्यासाठी इथे 1 वाटी मी मोजली आहे आणि अजून 1 वाटी मी भरत आहे. साधारण हा 2 वाटी गूळ आपल्याला लागेल. 2 वाटी गूळ आणि वजनी 500 ग्रॅम गूळ मी इथे घेत आहे. तर इथे साखर मी घेतली आहे 600 ग्रॅम आणि गूळ घेतला आहे 500 ग्रॅम आणि आपली चण्याची डाळ होती 1 किलो. सगळं ह्या वाटीने मोजून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता पुरण आपलं इथे असं चिकनं करून झालेलं आहे. तर आता ही साखर टाकून घेऊया. पुरण गरमच आहे अजून आणि गॅस मी अजून पेटवलेला नाही आहे खाली. तर ही साखर आधी आपण मिक्स करून घेऊया. गरम गरम पुरणामध्ये ती साखर आता वितळेल आणि हे थोडं सैल होईल अशा प्रकारे. असं हे थोडंसं मिक्स करून घेते. गॅस अजून पण बंद आहे आणि गूळ पण घालून घेते, जो आपण गूळ चिरून घेतला आहे तो, आणि हे पण मिक्स करून घेते. हे भरपूर आता रणी होणार आहे. आता सध्याच हे इतकं पातळ दिसत आहे आणि जेव्हा मी गॅस पेटवेल आणि साखर आणि गूळ वितळेल ना तेव्हा हे अजून पातळ होणार आहे. तर आता मी इथे गॅस पेटवत आहे. स्टार्टिंगला थोडा मिडियमवरतीच ठेवायचा, गूळ साखर विरघळोस तर. आणि कंटिन्युअसली आपल्याला याला अधूनमधून अधूनमधून असं हलवत राहायचं आहे, सोडून जायचं नाही आहे. आता आपल्याला इथेच थांबायचं आहे गॅससमोर, नाहीतर हे जळू शकतं, खालून करपू शकतं. तर आता याला उकळी आली आहे आणि साखर आणि गूळ वितळलेला आहे. तर तुम्ही बघू शकता हे इतकं पातळ होतं आहे. तर आता याला आपल्याला शिजवून थोडंसं घट्ट करायचं आहे. तर मीडियम लो हाय फ्लेमवरती अधूनमधून फिरवत राहायचं आणि हे शिजवून घ्यायचं आहे आणि अधूनमधून हलवायला विसरायचं नाही. तर हे अंगावर उडतं, तर आपण काय करायचं, गॅस कमी करायचा, त्याचे बबल्स थोडे कमी होऊ द्यायचे आणि मग हलवायचं आणि मग पुन्हा गॅस मोठा किंवा मीडियम करू शकतात. पण जेव्हा आपण हलवतो त्यावेळेस गॅस लोवरच ठेवायचा, म्हणजे ते अंगावर उडत नाही आणि हातावर उडत नाही आणि चटके बसत नाही. तर अशा पद्धतीने हे मी बरंचसं शिजवत आलेली आहे. तर याला जवळपास 20 एक मिनटं लागतात. 20 एक मिनटं मी शिजवणार आहे. आणि तुम्ही एक लक्षात घेतलं का, मी डाळीतलं पाणी कधीच काढत नाही. डाळीतलं पाणी काढायचं नाही, त्याच्यामुळे डाळी याची चव बिघडून जाते, पुरणाला चव नाही येत. डाळीतलं पाणी कधीच काढायचं नाही, डाळीला पाणी परफेक्ट झालेलं पाहिजे. तर अशा प्रकारे मी खूप जास्त घट्ट नाही होऊ देत ह्या ठिकाणी, इतकं पातळ ठीक आहे. इतकं पातळ असतानाही आपण जर वाटलं ना तरी ते पुरण नंतर घट्टच होतं थंड झाल्यानंतर, पण मोकळं फडफडीत होत नाही, छान चिकन होतं.
त्यासाठी मी आता इथे गॅस हा बंद करत आहे आणि मी पुरण यंत्रातच पुरण करते. जाळीमध्ये वगैरे ते चाळणीमध्ये वगैरे मला अजिबात आवडत नाही. पुरण यंत्रातच पुरण छान होतं. तर अशा प्रकारे मी हे गरम गरम असतानाच वाटून घेते. बघू शकता इतकं पातळ आहे हे, इतकं पातळ असतानाही हे थंड होऊन छान घट्ट होणार आहे. त्याच्यामुळे मी इथे पटापट वाटून घेते. असं गरम गरम पातळ असताना वाटायला अजिबात वेळ लागत नाही. अगदी 7-8 मिनिटामध्ये हे तुमचं वाटून होणार आहे, कारण हे पुष्कळ पातळ आहे आता. पण हे पातळ तुम्ही तेव्हाच ठेवू शकता जेव्हा तुम्ही गूळ साखर भरपूर घातली आहे. गूळ साखरेच्या पाकाने ते चांगलं घट्ट होऊन येतं. त्याच्यामुळे गूळ साखर जर तुम्ही कमी घालत असाल, तुमच्याकडे खूप कमी गोड आवडत असेल तर तुम्हाला हे घट्ट करावं लागेल थोडंसं, नाहीतर ते गार होऊन घट्ट होणार नाही. आता ही गूळ साखर थंड झाल्यानंतर आपोआप घट्ट बनून येते, त्याच्यामुळे पुरण घट्ट होतं. पण साखर आणि गूळ जर कमी असेल तुमच्या पुरणामध्ये तर तुम्हाला ह्या स्टेजला थोडंसं पुरण जास्त शिजवून घट्ट करावं लागेल आधीच. तर मी तर मात्र एवढं पातळ ठेवते, त्याच्यामुळेच माझं पुरण जे खूप चिकन होतं आणि सगळ्यांना माझं पुरण खूप आवडतं, कारण मी पुरण विकते. आमच्या नागपूरमध्ये मी पुरण हे विकत देते लोकांना. तर अशा प्रकारे अगदी 7-8 मिनटामध्ये हे मी वाटून घेतलेलं आहे आणि आता हे भरपूर सैल आहे कारण हे खूप गरम आहे. तर आता याचं मी सगळं निपटून घेते. पुरण यंत्रातलं वगैरे छान व्यवस्थित वाटून घेतलं. हा एक टास्क आहे, हे करायला सगळ्यात जास्त त्रासदायक आहे. तर आता हे विलायची पावडर इथे मी टाकून घेते, वेलचीची पावडर टाकून घेतली आणि साधारण अर्ध जायफळ मी याच्यात घालणार आहे 1 किलो डाळीच्या पुरणासाठी. तर किसून मी हे जायफळ घालत असते. तर आता हे मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता अजून वाफा येते, ते भरपूर गरम आहे त्याच्यामुळे पातळ दिसतंय. जसं जसं ते थंड होत जाईल तसं तसं ते घट्ट होत जाईल. आता हे थोडंसं थंड झालं आहे तेव्हा बऱ्यापैकी घट्ट झालेलं दिसत आहे. छान मिक्स करून घेतलं मी हे सगळं आता विलायची जायफळ वगैरे त्याच्यामध्ये, आणि हे अजून भरपूर गरम आहे तसं, पण तरी तुम्ही बघू शकता ते घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे अजून पण गरम आहे, भांड्याला हात लावून पाहिला खालून तर अजून पण हे गरम आहे, पण तुम्ही बघू शकता हे हळूहळू घट्ट येत आहे. तर आपण आता हे कंप्लीट घट्ट झाल्यानंतर भेटूया. तर हे बघू शकता तुम्ही किती चिकनं झालेलं आहे पुरण. साधारण 6 तासामध्ये हे पुरण कंप्लीट थंड होतं आणि कंप्लीट थंड झाल्यानंतर अजूनही मी याला फ्रीजमध्ये नाही ठेवलेलं, बाहेरच आहे. तुम्ही बघू शकता हे किती घट्ट झालेलं आहे व्यवस्थित, अजिबात हे असं पातळ वगैरे नाही आहे. तुम्ही याची व्यवस्थित पोळी लाटू शकता. हे अजिबात हाताला असं चिपकत नाही आहे, पण तरी हे अतिशय चिकन आणि व्यवस्थित असं पुरण आपल्या इथे तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा मैत्रिणी.